नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आली आहे सहा हजार आठशे चार क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे तीन हजार पंधरा क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे चारशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार सहाशे एकसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.